चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
अज्ञात जंगली प्राण्याच्या हल्ल्यात 17 कोकरी पडली मृत्युमुखी. कागल तालुक्यातील मेंढपाळ शिवाजी रामा रानगे व नारायण नारायण शेळके, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर या मेंढपाळांच्या कळपावरती शनिवारी दुपारी 1च्या सुमारास अज्ञात जंगली प्राण्याने हल्ला केला. या हल्ल्यात शिवाजी रामा रानगे यांची 11 बकरी ठार व नवला नारायण शेळके यांची 6 बकरी ठार झाली. या हल्ल्यामुळे मेंढपाळांचे सुमारे 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले. कागल येथील निखिल कृष्णात पिष्टे यांच्या शेतात 3 ते 4 दिवस खतासाठी हे बकरी बसवण्यात आली होती. यावेळी या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेड कागल तालुका अध्यक्ष नवला रानगे व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संदीप हजारे यांना समजताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली व वनरक्षक ओंकार भोसले व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घनवट यांना कळवण्यात आले. या अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. यावेळी संजय गोरडे, काशीनाथ गोरडे, तानाजी गोरडे, मारुती चिंगळे, बाळू शेळके आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.